Audio Jungle.
आयुक्तांच्या नेतृत्वात मिरजेत मनपाच्या अतिक्रमणावर हातोडा. मिरजेत मार्केट परिसरात मोठी कारवाई. स्वच्छ रस्ते, सुरक्षित शहर अभियानांतर्गत मिरजेतील महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी मार्केट, जुने अग्निशमन विभागसह हिंदमाता चौक, तांदूळ मार्केट परिसरात आयुक्त सत्यम गांधी यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण हटाव मोहीम राबविण्यात आली. अनेक आस्थापनाचे बाहेर लावलेले बोर्ड, कट्टे, अनधिकृत दुकाने जेसीबीच्या सहाय्याने काढण्यात आली. खुद्द आयुक्त सत्यम गांधी हे रस्त्यावर उतरून ही मोठी कारवाई करत असल्याने अतिक्रमण निर्मूलन मोहिमेत मोठी गर्दी झाली होती. यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महापालिका उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त अनीस मुल्ला, अनेक अधिकारी यावेळी उपस्थित होते. मिरजे मार्केट परिसरातील रस्त्यावरील फुटपाथ तात्काळ मोकळे करण्याचे आदेश आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले. अनेक दुकानदारावर कारवाई करत त्यांचे साहित्य सुद्धा पोलीस बंदोबस्तात जप्त केले. यावेळी अनेक राजकीय तसेच व्यापारी संघटनेचे पदाधिकारी आयुक्तांची चर्चा करत असताना दिसत होते. परंतु अतिक्रमण हटाव मोहीम ही चालूच ठेवण्याचा
महापालिकेच्या अतिक्रमण पथकानं ज्याप्रमाणे सांगलीमध्ये एक मोहीम राबवली, तशीच आज मिरजेतही मोहीम राबवली जात आहे. सर्वसामान्य जनतेला आज इथं रस्त्यावर चालणं मुश्किल झाले, गाड्या पार्किंगची व्यवस्था नाही आणि जी अतिक्रमणं झाली आहेत, गोरगरिबांच्या पोटावर पाय आणू नये या मताशी आम्ही पण सहमत आहे. परंतु त्याचप्रमाणे सर्वसामान्य नागरिकांनाही त्रास होऊ नये हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि एक एक ज्याप्रमाणे महापालिका असेल किंवा MSCB असेल, यांनी दुर्लक्ष केल्यामुळे हे वाढत चालले. आज जर आपण इथं बघितलं तर आपण महापालिकेच्या गांधी उद्यानात हे अनधिकृतरित्या लाईटचं कनेक्शन घेतलं आहे. इथनं रात्री किती ठिकाणी कनेक्शन जातात आणि याचं बिल कोण भरतं आहे आणि हे कनेक्शन कुणी दिलं आहे याची चौकशी आयुक्त साहेबांनी तसंच महापालिका आणि MSCBच्या अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे. आणि हा घोटाळासुद्धा फार मोठा आहे. ह्या इथं उघड्यावर हे ठेवलेलं आहे. इथं महापालिकेच्या ह्या बगीच्यामध्ये रात्री महिला, मुलं येतात. इथं जर काही दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण, याचाही विचार महापालिकेनं करायला पाहिजे आणि याबाबत तातडीनं गांभीर्यानं लक्ष घातलं पाहिजे.
नमस्कार. आज मिरज ठिकाणी आम्ही अतिक्रमण हटाव मोहीम घेतलेली आहे आणि या ठिकाणी जे काही अनधिकृत लोक बसत होते फुटपाथवर किंवा अनधिकृत बांधकाम झाला होता, त्याला आजपासून रिमूव्ह करण्याची कारवाई आम्ही सुरू केलं आहे. इथून पुढे पूर्ण महानगरपालिका क्षेत्रात असंच मोहीम चालू राहील, दर दिवस चालू राहील. आणि सर्वांना विनंती आहे की जे काही आपलं बांधकाम असेल, जे काही आपला धंदा असेल, ते महानगरपालिका आणि शासनाच्या नियमानुसार करावे, शहराच्या विद्रुपीकरण थांबवावे आणि ट्रॅफिक आणि पोलीस प्रशासनाला सहयोग करावे. धन्यवाद. धोरण संदर्भात फेरीवाला समितीची 3-4 बैठक घेऊन आम्ही सर्वांची सहमती घेऊन फेरीवाला झोन घोषित केलं होतं. त्या ठिकाणी ते जाऊन व्यवसाय वगैरे करू शकतात. काही ठिकाणी त्यांची अजून मागणी आहे की अजून क्षेत्र डिक्लेअर करा, त्याची पण डिक्लेअर केली जाईल विधित शासनाचे नियम फॉलो करून.
काही लोक
सांगितलंय की असा जर कोणी करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांना डिटेन करून त्याच्यावर नियमानुसार कारवाई करावी.